Devendra Fadnavis काय म्हणाले जून महिन्यामध्ये, मला वाटतं जुलैमध्ये, 15 रुपये मुख्यमंत्री पदाला द्या, नाहीतर तुमच्या काटामारी बाहेर काढीन. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हाच मोठा ब्लॅकमेल झाला आहे. अजून 2-3 कारखाने निघाले, एकाची निघाली 3634, एकाची निघाली 3618. हे तुम्हालाही सगळ्यांना माहित आहे. मागताना आपण 100-150 जास्तच मागतो, कारण थोडंफार मागं यावं लागतं. म्हणजे 8-9 महिने तरी जात्यातच की. आता आज तारीख आहे 13 डिसेंबर, किती वेळ झाला बघा. म्हणजे आपण सुद्धा याला जबाबदार आहोत असं म्हटलं, याचं कारण आपण वेळेवर जागे झालेलो नाही. जर वेळेवर जागे झालो असतो तर काय फार लांब नाही आज 3600. मी तुम्हाला सांगतो, इथं आलोय म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातले 22, सांगली जिल्ह्यातले 21 या कारखान्यांच्याकडून म्हणजे 43 झाले. 22 आणि ते 21 किती झाले? 43 कारखान्यांच्याकडून 3500 रुपयाचा दर घेऊन मग इथं मी आलेलो आहे. असं काही रिकाम्या हाताने आलेलो नाही. सातारा जिल्ह्यातले 8 ज्यांना 3500 रुपये द्यावं लागलं, फलटणचं असेल, जरंडेश्वर असेल, कृष्णा असेल, सह्याद्री असेल, रयत असेल, यांनी 3500 केले. म्हणजे 43 आणि 8 51 कारखान्यांनी महाराष्ट्रातल्या 163 कारखाने चालू आहेत महाराष्ट्रात, त्यातले सध्या यावर्षी त्यातले 51 कारखाने हे 3500च्या पुढे गेलेले आहेत. म्हणजे साधारणपणे 1/3 साखर कारखान्यांना आपण आपली जी मागणी आहे त्या मागणीपर्यंत न्यायला यशस्वी झालेलो आहोत. याचा अर्थ आपली मागणी चुकीची नाहीये, अव्यवहार्य नाही आहे. मनाला येईल ते मागतोय असं नाही. हा काय रतन कत्रीचा आकडा नाही आहे. मला माहित आहे शेतकऱ्याला 5000 सुद्धा परवडत नाही, पण आपल्याला पुढच्या वर्षी ऊस लावायचा आहे, पुढच्या वर्षी कारखान्याला ऊस घालवायचा आहे आणि मग त्या कारखान्याचं अर्थशास्त्र न बिघडता काटकसरीनं त्यांना जेवढं देत.
येता येणं शक्य आहे. उद्या समजा यदा कदाचित आपणच चेअरमन झालो तर आपल्यालाही ते द्यायला जमलं पाहिजे, असा हिशेब करून आम्ही मागणी करत असतो आणि त्या पद्धतीनं घेत असतो. मी तुम्हाला एक आठवण सांगतो. साधारणपणे 2000 सालाच्या आसपास, मी 1992 पासून या चळवळीमध्ये ऊस आंदोलनाच्या, पण खरी धार आली ती 2000 साली. आणि त्याच्यानंतर त्या काळामध्ये मला हे कोल्हापूर सांगली परिसरातले कारखानदार म्हणायचे, हा म्हणजे एक सहकारी साखर कारखानदारी मोडीत काढायला निघालेला भस्मासूर आहे. आणि याच्या या अशा भडकाऊ भाषणामुळे शेतकऱ्यांना भरमसाठ जबरदस्तीनं जर का सहकारी साखर कारखाने ऊसाचा दर द्यायला लागले तर एक दिवस ही कारखानदारी मोडून पडेल आणि हे सगळे साखर कारखाने बंद पडतील. माझी तुलना त्यांनी दत्ता सामंतांच्या बरोबर केली. ही कधी 20 वर्ष 25 वर्षापूर्वी 2000 साली. 25 वर्षानंतर आज चित्र काय दिसतं? ज्या भागामध्ये स्वाभिमानीचा सगळ्यात जास्त प्रभाव आहे, ज्या भागामध्ये स्वाभिमानीच्या निर्णयाशिवाय साखर कारखाने चालूच होऊ शकत नाहीत, त्याच भागातले सर्वाधिक आर्थिकदृष्ट्या सक्षम साखर कारखाने तयार झालेले आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे आमच्यामुळे साखर कारखाने मोडीत निघाले नाहीत, तर या कारखान्याला एक आर्थिक शिस्त लागली आणि त्यामुळं ते सचोटीनं, काटकसरीनं आणि हिशेबानं व्यवसाय करायला लागले, कारखाने चालवायला लागले, त्याला आर्थिक शिस्त लागली. आज सहजगत्या विना कपात एक रकमी 35 रुपये ते कारखाने दर द्यायला लागले. तुम्हाला आठवण म्हणून सांगतो, जेव्हा मी आंदोलनाला सुरुवात केली त्यावेळी सोलापूर जिल्ह्यातले कारखाने कोल्हापूर जिल्ह्यातल्या कारखान्यांच्या पेक्षा जास्त भाव देत होते. त्यावेळी जे काही 10-12 होते ते कारखाने कोल्हापूर जिल्ह्यातल्या कारखान्यांच्या पेक्षा जास्त भाव देत होते. आम्ही उदाहरण द्यायचो, ते सोलापूर जिल्ह्यातले कारखाने एवढा भाव देतात, मग आमच्या कारखान्याला काय जमत नाही. 25 वर्षामध्ये झालेला हा बदल आहे. आज कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातले कारखाने कोसो दूर गेले आणि सोलापूर जिल्ह्यातले कारखाने हळूहळू मागे यायला लागले. याला केवळ हे माजलेले मस्तवाल, भ्रष्टाचारी, लबाड, लफंगे, लुच्चे कारखानदारच जबाबदार नाहीत, तर तुम्ही सुद्धा जबाबदार आहे, लक्षात ठेवा. कारण तुमचा त्यांच्यावर अंकुश राहिलेला नाही.
ज्यावेळी आपण असं करतो, समोरच्यावर बोट रोखतो, त्यावेळी तीन बोटं आपल्या दिशेला असतात. आपण सुद्धा सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण कुठे चुकतोय, आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे किती खंबीरपणानं राहतो का, त्यांची टिंगल टवाळी करतो, त्यांना त्यांची हेटाळणी करतो, पोलिसांना कोण कोण आंदोलन करतायत त्यांची नावे सांगतो. पोलिसांना काय स्वप्न पडतंय, कोण टायरी फोडायला होता, कोण गव्हाणी गोळी मारायला होता, सगळ्यांना नावं माहिती असतात. पण आपल्याच गावातली चार बाटकी असतात, ती सांगतात की ही चार होती बघा, नसली तरी त्यांची नावं घालतात का, तर त्याला अद्दल घडली पाहिजे. ही जी प्रवृत्ती आहे, पण ही आत्तापासून नाही, तुकाराम महाराजांच्या काळापासून चालत आलेली आहे. मंबाजी होताच की महाराजांना त्रास द्यायचा तुकाराम महाराजांना. तर या अशा लोकांच्याकडे तानाजी काका सचिन लक्ष द्यायचं नाही. तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही कुठल्या गावाची, विठ्ठलमध्ये आहे ना, काय विठ्ठलवर संचालक आहे. मला माहिती आहे तुम्ही आज विठ्ठलच्या गावाने पुढ्या टाकणार होता संचालक असून सुद्धा, बरोबर का नाही सचिन? हा, ठरलेलं होतं. मग काय तयार झालाय का नाही कारखाना अजून? हा आला. हा, मग हा जे काय तुमचं ठरलंय ते आपण तयार झाले. इथून पुढे दुसरा हप्ता तिसरा हप्ता ज्यावेळी चालू लागली आपली, त्यावेळी तुम्ही दोघं कारखान्याचे संचालक म्हणून आमच्या समोर असलं पाहिजे. हीच तुम्हाला शिक्षा, दुसरं काही नाही शिक्षा. आणि कारखान्याचा संचालक होणं म्हणजे काही गुन्हा नाही. उलट ही जी काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बाजू आहे ती तुम्ही त्या ठिकाणी प्रभावीपणाने मांडली पाहिजे. आता पवार साहेब, मला वाटतं तुम्ही माजी संचालक होता, तुम्हाला काय पश्चाताप होतो का? नाही, त्यावेळी मी तिथं होतो, मी बाजू मांडली आणि आता कारखाना चुका लागलाय म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. म्हणजे माणूस चुकीचा नाही, लक्षात ठेवा, माणूस चुकीचा नाही. माणसाचं वर्तन चुकलं तर निश्चितच आपण त्याला बोट दाखवलं पाहिजे की बाबा तुम्ही चुकताय आणि तुम्ही या बाजूला असलं पाहिजे, तुम्ही त्या बाजूला कसं गेला हा जाब विचारायचा अधिकार निश्चितच आपल्याला आहे. आणि त्यामुळं 3000 रुपयावर का तुम्हाला मानावं लागलं तर निम्मा सीझन संपत आला हो. आज 13 डिसेंबर 1 नोव्हेंबरला कारखाने सुरू झाले, 1.5 महिना झाला, अजून जास्तीत जास्त 1.5 महिने कारखाने चालतील, त्याच्यावर कारखाने चालत नाहीत. आणि मला एक चिठ्ठी आली, आंदोलन करणाऱ्याचा ऊस नेत नाही, यावर्षी तरी का तशी परिस्थिती येणार नाही.
कारण ह्या सगळ्या साखर कारखान्यांनी यावर्षी गेल्या 2 वर्षामध्ये गाळप क्षमता एवढी वाढवून ठेवलेली आहे की कुठलाही कारखाना 15 फेब्रुवारीच्या पुढे चालूच शकत नाही. बरोबर आहे की नाही? चालेल, 15 फेब्रुवारी जास्तच बोललो मी, कदाचित 30 जानेवारीच्या आत सगळे बंद पडतील अशी स्थिती आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे एकरी 8 ते 10 टनानं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. ऊसाचं क्षेत्र काय वाढू शकत नाही, कारण आता टक्कल तेवढं राहिले ऊस लावायचं, बाकी सगळं ऊस लावून झालेला आहे आणि त्यामुळे आता ऊसाचं क्षेत्र वाढू शकत नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे ऊसाचं एकरी उत्पादन घटलेलं आहे आणि ऊसाचं उत्पादन घटलं म्हणून काही NDRF कडून, राज्य सरकारकडून त्याची काही भरपाई मिळणार नाही. ती भरपाई मिळाली असती ऊसाचा दर वाढवूनच, जी कोल्हापूरच्या, सांगलीच्या, साताऱ्याच्या शेतकऱ्यांनी घेतली. ठीक आहे, आपण जरा उशिरा जागा झालो, पण हा पहिला हप्ता आहे, हा काय अंतिम दर नव्हे. अजून सुद्धा एकजूट करा, कारण मगाशीच मी सांगितलं 25 वर्षापूर्वी सर सोलापूरचा दर हा कोल्हापूर आणि सांगलीपेक्षा जास्त होता. तर याचा अर्थ त्यावेळी काय होतं मग आणि आता काय बदल झाला? रिकव्हरीचे जे सांगितलं जातं ते रिकव्हरीचं खरं नाही आहे. रिकव्हरी चोरली जाते, मारली जाते आणि त्याचं आता ब्रिक्सवर तुम्ही अनेक वेळा बघितलेलं आहे, ब्रिक्स मशीन मिळते आपल्याला, त्याच्यावर आपल्याला कळतं ही रिकव्हरी जी चोरली जाते याच्यावर अंकुश ठेवायचं काम आता आपल्याला करायला पाहिजे. खाजगी कारखाना असो किंवा सहकारी साखर कारखाना असो, रिकव्हरी चोरली जाते म्हणजे काय, उत्पादित झालेली साखर लपवली जाते, ती हिशेबात दाखवली जात नाही आणि ती काळ्या बाजारामध्ये विकून काळा पैसा तयार केला जातो. साधारणपणे एक पक्का रिकव्हरी मारली म्हणजे 10 किलो साखर मारली आणि 10 किलोच्या साखरेचा आजचा बाजारभाव आहे 400 रुपये, म्हणजे 400 रुपये टनाला मारली असा त्याचा रिकव्हरी मारीचा अर्थ होतो. जर शेजारच्या जिल्ह्यातल्या कारखान्यांची आणि याची जर तुलना केली, अहो इथलं माळावर असणारा राजेवाडी 3050 रुपये दिलं, कसं काय दिलं त्यांना? म्हणजे त्याला माहिती आहे की निव्वळ सोलापूर जिल्ह्यातला ऊस नेऊन तो राजेवाडीचा कारखाना चालू शकत नाही, सांगली जिल्ह्यातला सुद्धा ऊस आणावा लागतो. त्यासाठी त्याला कुठेतरी त्याच्या जवळपास दुष्काळी भागातला कारखाना असून सुद्धा त्याला दर द्यावा लागतो. म्हणजे आपला ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा अंकुश पाहिजे. तुमच्या कारखान्यांची रिकव्हरी वाढवायची असेल, कुठलाही कारखाना असो, मी तुम्हाला आजच एक मंत्र सांगतो, आज साधारणपणे रात्रीच्या वेळी गेट पास न घेता, बिलं न घेता ज्या साखरेच्या गाड्या जातात त्या आडवा चोरीची साखर आपोआप सापडेल आणि मग रिकव्हरी आपोआप वाढेल.
सर उभा रस्त्यावर बसला, उभा उभा ड्रायव्हरला हात करायचा आणि त्याला म्हणायचं गेट पास दाखव तुझा, तुझी तुला दाखव तुझी साखरेची कुणाला. आणि बिल न घेता साखर जर जात असेल तर याचा अर्थ ती रिकव्हरी चोरीतली साखर आहे. एवढंच. आता याला काही अक्कल लागते का? असं जर का प्रत्येक रस्त्यावर जाणकार ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गाड्या अडवून गाड्या तपासायला सुरुवात केली तर रिकव्हरी आपोआप वाढेल का नाही कारखान्याची? एवढा सोपा उपाय चालू करा, पुढच्या वर्षी बघा रिकव्हरी वाढते का नाही. कारण चोरलेली साखर त्याची विल्हेवाट लावली पाहिजे की हो? चोरीच्या मालाचं विल्हेवाट लावली पाहिजे का नको? लावणार कसं? जर अशा पद्धतीनं शेतकरी रस्त्यावर अडवून जर का ट्रकाकडे बिलं मागायला लागली, असे प्रयोग आम्ही केलेले आहेत. हे सांगली कोल्हापूरचे कारखानदार हे काय काशीला जाऊन गंगा स्नान करून पवित्र होऊन साधू संत होऊन आता बाबा आयुष्यात कुठल्या शेतकऱ्याला फसवाच नाही असं काय ठरवून आलेत का? अहो त्यांच्या अशा पद्धतीने सगळी त्यांचे चोऱ्या करायच्या गोष्टीसाठी नाकेबंदी केलेली आहे. काटामारीसाठी तुम्हाला खाजगी काटे आता बऱ्याच ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्या ठिकाणी बेलाशेक वजन करा, वजन करून कारखान्याला पाठवा आणि जो कारखाना वजन केलेला ऊस स्वीकारत नाही ते फक्त आम्हाला सांगा, मला सांगा, बाकी आम्हाला पण म्हणत नाही, मला सांगा कसा घेत नाही बघतो. मी साखर आयुक्ताकडनं तसा आदेश वर्षाला आणतो, वजन केलेला ऊस नाकारता येणार नाही असं प्रत्येक कारखान्याच्या नावानं साखर आयुक्तांनी परिपत्रक काढलेलं आहे. उद्या मंगळवारी परत आणि मी साखर आयुक्ताकडे जाणार आहे, या वर्षाचं परिपत्रक काढायला होतं. मला माहित आहे गाडी टाकून भरारी पथकं नेमून ते काटा मारताना सापडत नाहीत, ते सापडत चोर तयारीच आहे आणि आपल्याला चोरी थांबवायची आहे, चोर पकडण्यात आपल्याला रस नाही. आणि चोरी कशी थांबवायची तर जागोजागी साखरेच्या गाड्या अडवायच्या आणि त्याच्या बिलं मागायची, गेटपास मागायचं. गेट बघा, कारखान्याच्या बाहेर गाडी आली त्या कारखान्याचा संबंध संपला. मग त्याला विचारायचं कुठल्या कारखान्यातनं आलास आणि कारखान्याचं बिल दाखव, आणि ते तर दाखवावं लागतं. आणि ते तर हे काम जीएसटी अधिकाऱ्यांचं आहे, कारण त्याच्यावर जीएसटी असतो 5% आणि ती जीएसटी चुकवली म्हणून त्या कारखान्यावर कारवाई करायला पाहिजे. परंतु हे साले सगळे सामील आहेत, सरकार सुद्धा याला सामील आहे. Devendra Fadnavis काय म्हणाले जून महिन्यामध्ये, मला वाटतं जुलैमध्ये, 15 रुपये मुख्यमंत्री पदाला द्या नाहीतर तुमच्या काटामारी बाहेर काढीन. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हाच मोठा ब्लॅकमेल झाला आता. काय म्हटलं? 15 रुपये द्या नाही तर तुमचं बाहेर काढेल, म्हणजे 15 दिला तर चालतंय, मारा काटा मारा तेवढा. ही सगळी मिली भगत आहे यांची.
अहो, हायकोर्टात मी निकाल आणलेला आहे तुमच्यासाठी. FRPची मोडतोड करायची नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.